सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका प्रतलामध्ये, एका रेषेमध्ये आल्यानंतर चंद्रग्रहण दिसत असतं. पृथ्वीची सावली ही सदा सर्व काळ अवकाशामध्ये अस्तित्वात असते, मात्र काही वेळाच चंद्राचा प्रवास या सावलीमधून होतो, जेव्हा चंद्र हा सूर्य आणि पृथ्वीच्या एका प्रतलामध्ये किंवा एका रेषेमध्ये येत असतो. चंद्रग्रहणाच्या पण आपल्याला वेगवेगळ्या अवस्था बघायला मिळतात. जेव्हा चंद्राचा प्रवास हा पृथ्वीच्या उपछायातून होतो तेव्हा त्याला पेनम्ब्रल Lunar Eclipse किंवा उपछाया चंद्रग्रहण म्हणतात. जेव्हा चंद्र पण पूर्णपणे झाकलं जात नाही या सावलीमध्ये आणि चंद्राच्या काही भागावरच पृथ्वीची गडद सावली पडते तेव्हा ते खंडग्रास चंद्रग्रहण असतं. आणि संपूर्ण चंद्राचा जेव्हा पृथ्वीच्या गडद सावलीमधून प्रवास होतो तेव्हा आपल्याला खग्रास चंद्रग्रहण बघायला मिळतं. खग्रास चंद्रग्रहणाच्या दरम्यान चंद्र पूर्णपणे नाहीसा होत नाही त्या सावलीमध्ये, मात्र तो आपल्याला तांबूस लालसर दिसतो. याला मुख्य कारण असं आहे की सूर्याकडून येणारे प्रकाश किरण हे पृथ्वीच्या वातावरणामधून पण प्रवास करतात आणि वातावरणामधून या सूर्यकिरणांचा प्रवास होत असताना त्यांचं अपस्करण होतं आणि प्रकाशाचा फक्त लालसर जो भाग आहे हा वक्र होतो आणि तो पुढे जातो आणि तो चंद्रावर पडतो आणि त्यामुळे आपल्याला चंद्र हा तांबूस लालसर अशा रंगाचा दिसत असतो. भारतामधून याआधी दोन हजार अठरामध्ये दोन खग्रास चंद्रग्रहणं दिसली होती. त्यानंतर सात वर्षानंतर खग्रास चंद्रग्रहण पाहण्याचा योग येतोय. संपूर्ण भारतासह आशिया खंडाचा बहुतांश भागामधून, हिंदी महासागराच्या पट्ट्यामधून आजचं खग्रास चंद्रग्रहण दिसणार आहे. रात्री आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी पृथ्वीच्या उपछायामध्ये चंद्राचा प्रवास सुरू होईल. त्यानंतर रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी चंद्र पृथ्वीच्या गडद छायेला स्पर्श करेल, तेव्हा खंडग्रास अवस्था सुरू होईल. रात्री अकरा वाजता चंद्र बऱ्यापैकी पृथ्वीच्या गडद छायामध्ये आलेला असेल आणि त्यावेळेस आपल्याला च-, चंद्रग्रहणाची खग्रास अवस्था सुरू झालेली पाहता येईल. अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी ग्रहणाचा मध्य होणार आहे आणि बारा वाजून बावीस मिनिटांनी खग्रास अवस्था संपेल. त्यामुळे खग्रास अवस्था ही जवळपास त्र्याऐंशी मिनिटांसाठी सुरू असेल, जो बराच मोठा कालावधी आहे. आणि त्यानंतर रात्री दोन वाजून पंचवीस मिनिटांनी संपूर्ण ग्रहणाची अवस्था संपेल. चंद्रग्रहण हे पृथ्वीची सावली चंद्रावर पडल्यामुळे दिसत असल्यामुळे हे ग्रहण आपल्याला साध्या डोळ्यांनी पाहण्यासाठी पूर्णतः सुरक्षित आहे. अगदी साध्या डोळ्यांनी हे ग्रहण दिसूही शकतं आणि तुमच्या मोबाईल कॅमेरामधून सुद्धा तुम्हाला या ग्रहणाच्या वेगवेगळ्या अवस्था टिपता येऊ शकतात.